मित्रांनो, SAHIL MULLA VLOGS या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आज एक भव्य दिव्य असं मैदान होतं आहे. वडूज नगरीच्या नगराध्यक्षा माननीय सौ स्वप्नाली गणेश गोडसे यांच्या वाढदिवसानिमित्त हे भव्य दिव्य असं मैदान होते व रथ रथसप्तमीनिमित्त भव्य दिव्य असं बैलगाडा शर्यतीचं मैदान होते. ओपनचं मैदान असणार आहे मित्रांनो. हे भव्य दिव्य असं मैदान होते मौजे वडूज फाटी, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी आज दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी नगर नगराध्यक्ष केसरी या नावाने हे मैदान होते. या मैदानामध्ये प्रथम क्रमांकासाठी बक्षीस असणार आहे एकाहत्तर हजार रुपये, द्वितीय क्रमांकासाठी एकावन्न हजार रुपये, तृतीय क्रमांकासाठी एकतीस हजार रुपये, चतुर्थ क्रमांकासाठी एकवीस हजार रुपये, पंचम क्रमांकासाठी पंधरा हजार रुपये, सहाव्या क्रमांकासाठी दहा हजार रुपये, सातव्या क्रमांकासाठी सात हजार रुपये आणि या मैदानामध्ये प्रवेश फी असणार आहे आठशे रुपये. आणि या मैदानामध्ये क्वार्टर फायनलसाठी देखील बक्षीस आहेत. प्रथम क्रमांकासाठी सात हजार रुपये, द्वितीय क्रमांक पाच हजार रुपये, तृतीय क्रमांकासाठी चार हजार रुपये, चतुर्थ क्रमांकासाठी दोन हजार रुपये, पंचम क्रमांकासाठी दोन हजार रुपये, सहाव्या क्रमांकासाठी दोन हजार रुपये आणि सातव्या क्रमांकासाठी दोन हजार रुपये. आणि या मैदानामध्ये आपल्याला एक बरेच टॉपचे नंदी पळताना दिसतील. विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजा आपल्याला या भव्य दिव्य अशा ओपनच्या मैदानामध्ये पळताना दिसेल. त्याचबरोबर मित्रांनो, अनेक टॉपचे नंदी या भव्य दिव्य अशा नर नगराध्यक्ष केसरी मैदानामध्ये पळताना दिसतील.